राधानगरी तालुक्यातील तरसंबळे या ठिकाणी सालाबादप्रमाणे ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त राजे ग्रुप व अर्पण रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन राजेंद्र पाटील सर यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी राजे ग्रुपचे अध्यक्ष प्रभाकर धामणे सर यांनी रक्तदानाचे महत्त्व सांगताना गेली पंधरा वर्षे हा उपक्रम राबवत असून भविष्यातही अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम मंडळामार्फत राबवणार असल्याचे सांगितले. या शिबिरामध्ये जवळजवळ अठ्ठावन्नपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे रेश्मा धामणे, उज्ज्वला पाटील, रोशनी धामणे, पायल चौगले, दीपाली पडवळ या महिलांचा सहभाग उल्लेखनीय होता. आतापर्यंत परिसरातील अनेक रुग्णांना या शिबिराचा लाभ राजे ग्रुपच्या माध्यमातून मिळाला आहे. यावेळी प्राध्यापक संदीप धामणे, उपाध्यक्ष प्रशांत हळदकर, बाजीराव पवार, विजय धामणे, संभाजी पाटील, सागर पाटील, विनायक पाटील, अमर पाटील, कृष्णात धामणे, उत्तम तिबिले सर, विशाल हळदकर, प्रकाश धामणे, राहुल पाटील, साईनाथ आंबेडकर, विठ्ठल धामणे, श्रीधर आंबेकर, तानाजी चौगले, दत्तात्रय कांबळे, कुंडलिक कांबळे, ॲडव्होकेट सागर कांबळे, पी के कांबळे, धनाजी पाटील, अनिकेत धामणे, दिनकर पडवळे, नवनाथ चौगले, सुनील चौगले यांच्यासह ग्रामस्थांनी रक्तदान केले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्राध्यापक संदीप धामणे यांनी मानले.